मराठी अभिनेत्री प्रिया बापट ही नेहमीच वेगवेगळ्या भूमिकांमध्ये आपल्याला झळकताना दिसते. प्रिया बापट हिने हिंदीमधील प्रसिद्ध अभिनेता नवाजुद्दीन सिद्दीकीबरोबरचे काही फोटो सोशल मीडियावर पोस्ट केले आहे आणि त्या पोस्टला कोस्ट्रो आणि मारिया हे कॅप्शन दिले आहे. लवकरच प्रदर्शित होणाऱ्या कोस्ट्रो या चित्रपटात प्रिया बापटने नवाजुद्दीन सिद्दीकीच्या पत्नीचे काम केले आहे. होय, पाहूया फोटोची खास झलक. प्रियाने अभिनेता नवाजुद्दीन सिद्दीकीसोबतचे फोटो सोशल मीडियावर पोस्ट केले असून या फोटोमध्ये नवाज आणि प्रिया एकत्र उभे राहिले आहेत. तसेच फोटोमध्ये त्यांची केमिस्ट्री देखील खूप छान दिसत आहे. मग तुम्हाला प्रियाचा हा लुक कसा वाटला? प्रियाच्या कोस्ट्रो या चित्रपटाचा ट्रेलर तुम्ही पाहिलात का? आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तसेच प्रियाची कोणती भूमिका तुम्हाला सर्वात जास्त आवडते हे देखील आम्हाला कमेंटमध्ये सांगा.